नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला डायरेक्ट समीर इथे म्हणतो, सानूचा बाप अजून जिवंत आहे. मग आई म्हणतात काय? मग समीर म्हणतो परत एकदा, हो सानूचा बाप अजून जिवंत आहे. तुमचं ठरलंय ना, आता जायचंय ना नाटकाला, मग जायचं तुम्ही नाटकाला असं म्हणून समीर सांगतो. सानूचा होमवर्क मी घेईल असं तो म्हणतो. बाबा एकदम असं अविश्वासाने समीरकडे बघतात. तर समीर पुढे म्हणतो, तेवढाच माझा काहीतरी इथे उपयोग होईल असं म्हणून आई परत समीर म्हणून हाक मारतात. तर तर समीर म्हणतो, काहीही झालं तरी मी आता तुमचा हा प्लॅन ना फेल होऊ देणार नाही असं त्याने ठामपणे सांगितलंय. आत्ताच्या आत्ता तुम्ही नाटकाला जाणार. सीमा तेवढ्यात हाक मारत असते, समीर अरे पण असं म्हणून. तर समीर म्हणतो काय? आणि मग त्याच्यानंतर महत्त्वाचं काम आहे ना तुझं असं म्हणून तो सीमाला म्हणतो आणि कर ना तू महत्त्वाचं काम कर तू असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर काम करणंही गरजेचंच आहे असं सांगतो तो. आणि काय करतो बघा प्रेक्षकांनो, स्वतःच्या हाताने आईचे चप्पल घेतो आणि इकडे आईच्या पायात आणून ठेवतो बरं का. आणि मग तो म्हणतो की आई बाबा कधीच काही ठरवत नाहीत सीमा, आणि आज जर त्यांनी ठरवलंय तर त्यांनी नाटकाला जावं जाणं फार गरजेचं आहे, फार महत्त्वाचं आहे. तर आई म्हणतात, अरे समीर तू चपला काय, तू वेडा आहेस का? तर समीर म्हणतो, घाल तू चप्पल, तुम्ही नाटकाला जायचं म्हणजे जायचं असं समीरनं सांगितलंय. मग आई खुश होऊन त्याच्या गालावरनं हात वगैरे फिरवतात. बाबा पण असं म्हणजे बघतायत समीरकडे आणि मग आई खुश होत आहेत. समीर म्हणता समीर म्हणतो मी आहे, तुम्ही जावा, उशीर नका करू, चला चला बाहेर पडा असं म्हणून. मग आईसुद्धा समीरकडे बघून खुश होऊन बाबांना म्हणतात चला जाऊया असं म्हणून. बाबासुद्धा प्रेमाने समीरच्या गालावरून वगैरे हात फिरवतात, डोक्यावरून खुश होतात बाबा. आणि आता आई बाबा पिक्चरला गेलेत तर सीमा बघा कशी तोंड वाकडं करून उभी आहे आणि समीर सीमाकडे बघतो. तर सीमा समीरकडे बघून असं रागानं बघितल्यासारखं करते. आता मला वाटलं की इथे भांडतील पण काहीच न बोलता तिकडे आत जातात. ठीक आहे, बघूया पुढे काय होतंय ते. सीमाचा प्लॅन तरी पचका झालेला आहे. इकडे मकरंद फेऱ्या मारतोय, त्याचा फोन वाजतोय. कुणाचा फोन आला असेल आता एवढ्या रात्री? तर घमंडेने परत फोन केलाय तर सी मकरंदना तो फोन कट करतो आणि तो आपल्याच विचारात आहे आणि परत फेऱ्या मारतो तो तिकडनं. तोपर्यंत आता सीमा आली आहे त्याच्याजवळ. सीमा त्याला पाठीमागून असं टॅप करते, काय असं विचारते आणि म्हणतो मग लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा आहे, त्यात हातात भरपूर पैसा आहे. तर मकरंद म्हणतो ए ए तू बरी आहेस ना असं म्हणून, आणि थांब एक मिनिट असं म्हणतो मकरंद तिकडे सीमाला. आणि आत कोण आधी दिसतंय का येतंय का म्हणून, आणि म्हणतो हे सगळं बोलायची ही जागा आहे का, आधीच एक घोळ होता होता वाचलाय. तर सीमा म्हणते कसला घोळ? तर मकरंद तिला सांगतो माझ्या कपाटात आई आणि स्वीटीला ना माझ्या पैशांची बॅग सापडली. आणि आता सीमा शॉक झाले बरं काय हे ऐकून आणि म्हणते इतका केअरलेस कसा वागू शकतोस तू? तर मकरंद म्हणतो मला काही स्वप्न पडलं पडलं होतं काय की त्या माझ्या कपाटात जाऊन बघतील म्हणून, माझ्या पैशांची बॅग बघतील असं.
एक तर आपल्या घरी ना प्रायव्हसी नावाची गोष्ट नाही आहे. तर सीमा पण म्हणते तेच तर म्हणते मी, हे असं करून नाही चालणार आपल्याला. तर मकरंद म्हणतो माहिती आहे मला. तर सीमा म्हणते तुला ना काळजी घ्यायला हवी, मला सांग ती बॅग आत्ता तू कुठे ठेवली आहेस? तर स मकरंद म्हणतो ती अजून बॅग माझ्या कपाटातच आहे आणि वेडायस का तू असं म्हणून सीमा म्हणत असते. तर मकरंद म्हणतो मी करेल मॅनेज, तू कशाला टेन्शन घेते. असं त्या दोघांचं बोलणं चालू आहे प्रेक्षकांनो. तू आधी मला सांग की आणि त्याचं काहीतरी कोडात म्हणजे दोघांचं बोलणं चालू आहे ते काय आपल्याला कळलेलं नाही काय बोलतायत ते. पण त्या दोघांना बोलताना इकडे स्वीटी बघते आणि स्वीटी ऐकायचा कानोसा घ्यायचा प्रयत्न करते, पण तिला कळत नाही आहे. पण ती म्हणते मनातल्या मनात इन दोनों में आखिर चल क्या रहा है, कौनसी खिचडी पक रही है, असं म्हणून तिच्या मनात आता प्रश्न पडलाय. बघूया स्वीटी शोधून काढते का. तर आता आई आणि बाबा छान नाटकाहून आलेत. तर आई इथे म्हणत असतात मला त्या नवऱ्याचं म्हणणं पटलंय. तर बाबा म्हणतात त्या नवऱ्याचं म्हणणं बरं पटलं तुला, ह्या नवऱ्याचं म्हणणं तुला पटत काय नाही. मग आई म्हणतात अहो पण त्याची बोलायची पद्धत काय होती. मग बाबा म्हणतात मला काय वाटतं ती बरोबर होती. मग आई म्हणतात काहीतरी काय, अहो तिच्या म्हणण्याला काहीतरी अर्थ होता का. तर बाबा म्हणतात काही तुमचं, असं म्हणून चालले दोघांचं नाटकावर छान गप्पा करत येत आहेत. आई बाबांकडे म्हणतात मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणून. आणि आई म्हणतात मला ना आज खरंच खूप मज्जा आली. मग बाबा म्हणतात बघ तरी मी तुला सांगत होतो तरीच तू ऐकायला तयार नव्हतीस. तर आई म्हणतात खरंच हो बरोबर आहे तुमचं, म्हणजे असं रोजच्या रुटीनमधून बाजूला होऊन ना असं काहीतरी करायला पाहिजे. किती दिवसांनी किती वर्षांनी आपण नाटक बघितलं आणि बटाटेवडा खाल्ला. मग बाबा म्हणतात आणि आईस्क्रीम तुला आवडलं म्हणून परत जाऊन आणलं नाही का. तर आई म्हणतात त्याबद्दल thank you बरं का. तर बाबा म्हणतात काहीतरीच काय शुभा तुझं thank you काय म्हणतेस तू, आज अख्खा दिवस तुझ्याबरोबर घालवायला मिळालाय मला असं म्हणून बाबा म्हणतात आणि हे माझं केवढं मोठं भाग्य. तर आई म्हणतात चला आता. तर बाबा म्हणतात शुभा जरा इथेच थांबूया ना. तर आई म्हणतात इथेच, हे असं घराच्या समोर. मग बाबा म्हणतात मग काय झालं, घरात गेलीस ना की तू टिपिकल मुलांची आई आणि सुनांची सासू होतेस बघ. मग आई म्हणतात हो का, मग आत्ता कोण आहे मी. मग बाबा म्हणतात आत्ता ना तू तू फक्त माझी बायको आहेस असं म्हणतात. माझ्यासोबत नाटकाला येणारी, एका प्लेटमध्ये बटाटे वडा खाणारी. आणि मग त्याच्यात आई स्वतः असतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात कोणऐवजी कपमधून आईस्क्रीम आणलं म्हणून मला परत पिटाळणारी असं म्हणून हसतात. माझी शुभा आहेस तू असं कौतुकाने प्रेमाने म्हणतात. आणि आई पण खुश होऊन असतात आणि म्हणतात इतकं काही बोलायला नको हां. तर बाबा म्हणतात नाही शुभा मी खरंच मनापासून बोलतोय अगं, सतत धावपळ करत असतेस तू, सगळ्यांसाठी सतत काही ना काही करत असतेस, आज मला तुझ्यासाठी काहीतरी करायला मिळालं याचा मला खूप समाधान वाटतंय असं म्हणतात. आणि आई प्रेमाने बघतायत बाबांकडे आणि आई पण म्हणतात खरंच खूप मला आवडलं तुमचं हे सरप्राईज, नेहमी लक्षात राहील माझ्या. तर बाबा म्हणतात तू माझ्याबरोबर बोरथळ्याचं रोज एक एक सरप्राईज देईन मी तुला. तर आई म्हणतात रोज? तर बाबा म्हणतात अगदी तुला कंटाळा येईपर्यंत. तर आई म्हणतात लगेच तुम्हाला काय वाटतं तुम मला कधी तुमचा कंटाळा येईल का? तर बाबा लगेच म्हणतात आता काय सांगायचं बुवा असं म्हणून दोघं जण एकमेकांकडे बघतायत आणि हसतायत.
तर आई म्हणतात कधीच शक्य नाही आहे ते. तर बाबा म्हणतात खरंच? मग आई म्हणतात अगदी तुम्ही परत आणलेल्या आईस्क्रीमची शपथ असं म्हणून दोघं छान हसतात मस्तपैकी. असं छान वाटलं दोघांना बघून. आणि आता शमिका समीर दादा हे तुमचे कपडे असं म्हणून रूममध्ये येते. रूममध्ये कोणीच नाही आहे म्हणून ती कपाटात कपडे स्वतः ठेवायला जाते, इकडे कोणीच नाही असं म्हणून. कपाट उघडते, कपाटात छानपैकी कपडे ठेवते, कपाट पुन्हा बंद करते आणि मग एकदम तिला काहीतरी स्ट्राईक झाल्यासारखं होतं, त्यामुळे ती कपाट परत उघडते आणि प्रेक्षकांनो त्या कपाटामध्ये जी काही रॅट पॉयझनची बॉटल समीरने ठेवलेली आहे ती तिला दिसली आहे म्हणून ती बॉटल ती पटकन उचलते आणि हातामध्ये घेते आणि त्याच्यावरचं नाव वाचते आणि मग सर तिला भीती वाटते, एकदम अशी घाबरल्यासारखी झाली ती. तर इकडे आई बाबा दोघं पण घरामध्ये आलेत आणि बाबा म्हणतात हे काय आवाज कसला येतोय? तर बाबांच्या लक्षात येतं की हा नाटक चालू असतं म्हणून फोन सायलेंटवर ठेवला होता, तर नानाचा फोन आहे असं म्हणून मग आई म्हणतात की त्यांना तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या असतील जावा बोला जावा असं म्हणून सांगतात आई. बाबा पण म्हणतात घेतो आम्ही फोन असं म्हणून बाबा बाहेर गेलेत आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात शमिका आली आहे, मावशी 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 असं म्हणून. मग आई म्हणतात अगं शमिका काय झालं, काय घाबरलीस एवढी? तर शमिका म्हणते I mean मला माहिती नाही पण हे काय आहे असं म्हणून ती विचारते एकदम. आणि मग शमिका अगं ही बाटली तर किचनमध्ये होती, तू बाहेर का खाली काढलीस असं म्हणून. तर शमिका एकदम म्हणते किचनमध्ये नव्हती ही बाटली अगं मावशी, ही बाटली समीर दादाच्या कपाटात होती असं म्हणून आता सांगितलंय शमिकाने आईला. त्यामुळे आई एकदम शॉक झाले, आईंना पण धक्का बसलाय, काय समीरच्या कपाटात? शमिका परत एकदा सांगते हो पण का, पण बट why, आणि ही बाटली तिथे कशी गेली असा प्रश्न शमिका विचारते. तर समी आई म्हणते पण मला नाही माहिती शमिका, पण बरं झालं तू ही बाटली ती बाटली घेऊन आलीस ती म्हणून. तर एक मावशी काही होणार नाही ना गं असं म्हणून शमिका घाबरून विचारते. आई म्हणतात घाबरू नकोस बाळा, काही होणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, आता ही बाट ही गोष्ट कुणालाही बोलणार नाही आहेस, अगदी समीर दादाला सुद्धा नाही कळलं का? तर शमिका म्हणते पण समीर दादा मला भीती वाटते गं. तर आई तिला जवळ घेतात आणि म्हणतात हे बघ शमिका घाबरू नकोस, ऐक ऐक तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी समीर दादाशी बोलते, त्याला काही होणार नाही. खूप रात्र झाले बाळा, तू जाऊन झोप, मी आहे ना, मी बोलेन बाळा त्याच्याशी, तू घाबरू नकोस असं म्हणून शमिकाला झोपायला पाठवतात. आणि आई मागे वळतात तोपर्यंत बाबा आले, त्यामुळे बाबांनी बघायच्या म्हणजे आवाज आल्यावर आईनी ती बाटलीसुद्धा लपवली. बाबा आईला हाक मारून सांगतात शुभा अगं शुभा अगं कट्टा गँगची ना उद्या पिकनिक चालले तळेगावला, ती नानाची बहीण असते ना तिथे, तर सकाळी लवकर जायचं आहे आणि रात्री परत यायचं, एक दिवसाची ट्रिप आहे, वन डे पिकनिक आहे, जाऊया का आपण असं म्हणून बाबा विचारतात आईला. आणि आता आई नुसत्या बघत राहतात, त्यामुळे बा काही बोलत नाहीत, म्हणजे एकदम त्यांना धक्का बसला सुचत नाही. मग आई म्हणतात मला खरंच जमणार नाही.
कामं आहेत ना घरामध्ये, तुम्ही जा असं म्हणून आई सांग सांगतात बाबांना. बाबा तरी पण म्हणत असतात चल गं थोडा चेंज, तर आई म्हणतात आज झाला ना चेंज असं म्हणून, आणि आता नको उद्या खरंच नको असं म्हणून जात असतात त्या. आणि तोपर्यंत बाबा हाक मारतात आणि थांबवतात शुभा असं म्हणून. आता आई एकदम मागे वळून बघतात बाबांकडे आणि बाबा विचारतात आईला ठीक आहे ना सगळं असं म्हणून. आणि आईना आता धक्का बसला की आता खरं सांगायचं का काय ते, आणि हो असं म्हणून आई म्हणतात. पण बाबा म्हणतात काय झालं, तू अशी हरवल्यासारखी का दिसतेस? आई एक आपला अंडा गिळतात तेवढाच आणि काही नाही असं म्हणून सांगतात. तर बाबा परत आईला हाक मारतात आणि म्हणतात शुभा मी उद्या कपडे ड्रेस कुठला घालू? तर आई म्हणतात मी ना तुमच्यासाठी चांगला शर्ट काढून ठेवते. आणि बाबा आतमध्येच गेल्यानंतर इकडे आई हळूच आतमध्ये येतात ती स्वयंपाकघरात आणि ते बाटली किचनमध्ये ती बघतात, ती रॅट पॉयझनची बाटली अशी असं डोळ्यासमोर धरतात आणि तुम्हाला मी हरवल्यासारखी वाटते पण मी नाही, आपला मुलगा हरवला आहे असं त्या स्वतःशीच बोलतात, त्याच्याशी बोलायला हवं असं म्हणतात. तर प्रेक्षकांनो समीर आता इकडे रूममध्ये आलाय, तो दार लावतो रूमचं आणि मग अर्थातच तो कपाटाकडे जातो तिथे आणि कपाट उघडतो. कपाट उघडल्यानंतर तिथे त्याला बाटली दिसत नाही, त्यामुळे तो पॅनिक होतो, सैरभैर होतो, शोधतोय ती बाटली, ती कपाटात कुठे आहे वगैरे असं त्याला टेन्शन आलं आणि सगळीकडे बघतो तो, कपाट बंद करतो आणि कपाटात बाटली नाही म्हटल्यावर हे काय, इथली बाटली गेली कुठे असा प्रश्न त्याला पडतो आणि तो असा एकदम म्हणजे विचारात गेला आणि सैरभैर जा होतोय तो परत. आणि प्रेक्षकांनो तो आलाय आता किचनमध्ये, किचनमध्ये येऊन परत त्याची शोधाशोध सगळी सुरू झाली आहे बाटली कुठे आहे ते बघण्याची. अगदी प्रत्येक ठिकाणी बघतोय, प्रत्येक वाटीच्या खाली, प्रत्येक कपाटीकडे किचनमधलं उघडून बघतोय, डब्बा उघडून बघतोय, अशी सगळी त्याची शोधाशोध चालली आहे. वरच्या कप्प्यात बघतोय, खालच्या कप्प्यात कुठे सापडते का, अशी सगळी प्रचंड शोधाशोध करतोय तो. अगदी डब्बा स्टीलचा सुद्धा उघडून बघतो तो, भरलेला रिकामा, असं सगळं चालू आहे. आणि तोपर्यंत आता प्रेक्षकांनो आई पाठीमागून आल्या आहेत आणि आई विचारतोय हे शोधतोयस का समीर असं म्हणून ती बाटली हातात धरून विचारतात आईला, आई समीरला. आणि समीर आता शॉक होऊन बघतोय की आईला कसं काय कळलं असं त्याला वाटतंय आणि तो एकदम असा धक्का लागल्यासारखाच आईकडे बघतोय. तर आई आपली ठामपणे बाटली धरून उभ्या आहेत त्याच्यासमोर. आणि प्रेक्षकांनो समीर नंतर आता सगळं असं म्हणजे काय बोलायचं त्याला समजत नाही, तो धाडकन असा खालीच बसतो एकदम. आई रागाने बघतायत आधी समीरकडे आणि मग समीरच्या आता जवळ येत आहेत त्या. आणि प्रेक्षकांनो इथून पुढचं जे काही आई बोलतायत त्याच्यातनं खरंच म्हणजे त्या म्हणतात तुला मी जन्म दिलाय तो हा दिवस बघायला का समीर, अरे नऊ महिने तुला मी माझ्या पोटात वाढवलंय, रक्तामासावरती पोसलंय मी तुला, डोळ्यात तेल घालून जपलंय, मोठं केलंय, तुला काय वाटतं या या शरीरावरती फक्त तुझाच हक्क आहे का असं म्हणून आई चिडून विचारतायत. समीर आता काहीच बोलत नाहीयेत.
स्वतःला संपवण्याचा निर्णय तू एकटा घेणारा आहेस कोण रे, असं आई आता चिडून विचारतायत समीरला. त्या असं रडतायत पण, त्या चिडतायत पण, पण आई म्हणतात लगेच, तुझं अखंड अस्तित्वच माझ्यातून आलंय, हे तुझे हात पाय, तुझा चेहरा, हे माझ्यापासून हिरावून घेणारा तू आहेस कोण, असा प्रश्न आई समीरला विचारतात. समीर कसा म्हणजे आपल्याच विचारात आहे परत शॉक होऊन, पण आई म्हणतात तुला तो अधिकार नाही आहे असं म्हणून चिडून सांगतात. आणि तरीही जर तुला संपवायचं असेल ना सगळं, तर स्वतः ती बाटली खाली ठेवतात त्याच्या पायाजवळ आणि म्हणतात घे संपव असं म्हणून सांगतात. बाटली ठेवल्यानंतर समीर त्या बाटलीकडे एकटक बघतोय. प्रेक्षकांनो, ती बाटली समीर हातात घेतो सुद्धा, आपल्या उघडायचा प्रयत्न करतो आणि एकदम ना ती बाटली परत फेकून देतो. आणि आई त्याच्या रिॲक्शन जे काही आहे ते असं बघतच चाललं. समीर बाटली फेकून देतो, स्वतः असं पॅनिक होऊन रडायला लागतो. तर आईसुद्धा एकदम असं की नाही इमोशनल झाल्यात. आणि आता आई समीरला काय पुढं समजावतात, कसं समजावतात ते बघत राहणं इंटरेस्टिंग आहे. आई समीरच्या जवळ बसतात आणि म्हणतात, समीर अरे तुझा जन्म झाल्यावर तू फक्त शरीराने माझ्यापासून दूर झालायस रे, तुझी नाळ अजूनही जोडली गेली आईशी, असं म्हणून आई रडत रडत आता बोलतायत आणि म्हणतात तुझ्या शरीरातला कण आणि कण अजून माझ्या परिचयाचा आहे रे. हे बघ समीर, तुझ्या आनंदाने जितका मला आनंद होतो ना त्याच्यापेक्षा दुःख जास्त दुःख तुला असं निराश आणि उदास बघून होतंय रे मला, असं म्हणून आई रडतायत आणि म्हणतात आतड्याचं नातं आहे रे समीर आपलं, आणि तू ते नातंच संपवायला निघालायस रे समीर, असं म्हणून रडत इमोशनल होऊन त्याला बोलतं करायचा प्रयत्न करतायत आई इथे. आणि मग समीर म्हणतो काय दिलंय मी तुम्हाला, असा प्रश्न विचारतो. तुला, बाबांना, या घरातल्या प्रत्येक माणसाला मी काय दिलंय असं तो विचारतो. आणि मग तो म्हणतो सुख तर कधीच नाही देऊ शकलो मी, पण किंबहुना मला दुःख नव्हतं द्यायचं म्हणून मी ते. तर आई म्हणतात काय बोलतोयस तू हे समीर, अरे जगातली कुठली आई तिचं मूल तिच्यापासून कायमचं दूर गेल्यानंतर सुखी होईल, सांग ना मला. तू जगातल्या कुठल्याही आईला जाऊन विचार, तिचं मूल तिच्यापासून कायमचं दूर झाल्यानंतर तिला आनंद होतोय का दुःख होतोय. अरे वर्षानुवर्ष ठसठसणारी जखम घेऊन जगत असते ती, आयुष्यभर तिच्या मृत्यूपर्यंत तिची या दुःखातून मुक्तता नाही होत रे. तुला काय वाटतं, तुझी इच्छा अशी आहे का, तुझी आई अशी जगावं असं, मी असं जगावं असं तुझ्याशिवाय, असं म्हणून आई रडत रडत विचारतायत समीरला. समीर पण खूपच इमोशनल होतोय आणि मग अक्षरशः समीर ना आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडतोय धाय मोकलून. त्याला कळत नाही की स्वतःला कसं एक्सप्रेस करावं, त्यामुळे तो खूपच रडतोय इथे मांडीवर डोकं ठेवून. आई तुला त्रास होईन असं मी कधी वागेन का गं, असं तो एकदम रडत रडत म्हणतो. तर आई म्हणतात वेडा आहेस का रे समीर तू, अरे आम्ही सगळे तुझ्यावर खूप प्रेम करतो रे बाळा, असं म्हणून आई समजावून सांगतात त्याला. आणि म्हणतात हे तुझं कुटुंब आहे राजा, तुझं कुटुंब आहे. डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात तुझे आई बाबा, तुझी भावंड, तुझी बायको, तुझी मुलगी, असं सगळं त्याला सांगतात. आम बाकी सगळ्यां आमच्या सगळ्यांचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. अरे तुझी नोकरी गेली म्हणून आमचं तुझ्यावरचं प्रेम कमी होईल असं वाटलं का तुला?
का तुला खात्रीच नाही आहे आमच्या प्रेमाबद्दल, तुझाच विश्वास नाही आहे का आमच्या प्रेमावर, असे म्हणून प्रश्न विचारतात आई समीरला. आणि मग डोळे पुसतात आणि म्हणतात, अरे समीर, अरे घरातलं माणूस असतं ना ते घरातलं माणूस असतं, तू काय एखादी वस्तू आहेस का जी काय तुझी किंमत ती तुझ्या नोकरीत आणि पैशात करतोयस तू, असे प्रश्न विचारतात समीरला. आणि मग समीर म्हणतो, चुकलं का आई माझं, चुकलं असं म्हणून, पण म्हणतो तुझ्या विश्वासाचा तुझ्या प्रेमाचा अपमान केला का मी, खूप चुकलो ग मी, आई तुला त्रास व्हावा असं कसं वाटेल ग मला, असं म्हणून परत रडायला चालू करतो तो. तर आई पण नंतर त्याच्या चेहऱ्यावरनं डोळ्यावरनं हात फिरवतात, स्वतःचे डोळे पुसतात आणि त्याला उठवतात. आणि प्रेक्षकांनो, आता आई जे काही सांगतायत ना ते खरंच समजून घेण्यासारखं आहे. आई त्याला म्हणतात, उठ उठ समीर, समीर उठ असं म्हणून सारखं त्याला उठायला लावतात. तो उठून उभा राहतोय. मग आई म्हणतात, मी माझ्या मुलाला एवढं हताश झालेलं निराश झालेलं नाही बघू शकत रे समीर. समीर हे बघ बाळा, डोळे पुसतात आता त्याचे आणि म्हणतात, हे बघ बाळा ऐक माझं, हे बघ समीर, आयुष्यात कधीही पुन्हा अशी दुःख आली, कितीही निराश झालास तरीसुद्धा पुन्हा असा टोकाचा निर्णय घ्यायचा विचारसुद्धा मनात आला ना तरी हे बघ एक वाक्य नेहमी म्हणायचं स्वतःच्या मनाशी, नेहमी म्हणायचं. तर ते कुठलं वाक्य आहे प्रेक्षकांनो, तर आई सांगतात, हे दिवससुद्धा बदलतील समीर. अरे अंधाराचा आणि उजेडाचा खेळ आपण रोज बघत असतो, तो तळपणारा सूर्यसुद्धा अस्त पावतो. अरे काळा कुट्टा अंधार दूर करून पुन्हा दुसऱ्या दिवशी उगवतोच ना. कडक उन्हात पडलेला पाऊस पडतो आणि आभाळ जेव्हा रितं होतं ना तेव्हा पुन्हा परत भरून येतं, हो ना, कळतंय ना तुला मी काय म्हणते ते. तेव्हा माझ्या सोन्या, माझ्या राजा, माझ्या बाळा, आयुष्यात सगळं काही नेहमी तसंच नसतं अरे समीर, कळतंय ना तुला. अरे आज अपयश आलं ठीक आहे, आलं अपयश, पण उद्या यश मिळेल, माझ्यावर विश्वास ठेव. तर समीर रडत रडत आईकडे बघतो आणि म्हणतो, आई तुझ्यावरच विश्वास आहे ग माझा, पण पण नशीब, माझ्या नशिबाचं काय करू मी, असं म्हणून आई आईना परत समीर प्रश्न विचारतोय. आणि तो म्हणतो, प्रत्येक मुलाचं नशीब त्याच्या आईला जर रिता आलं असतं ना तर तर या जगात दुःख राहिलंच नसतं ग, असं म्हणून तो एकदम रडत रडत बोलतोय आईशी. तो म्हणतोय, आई परत मी असा वेडेपणा कधीच करणार नाही, कधीच करणार नाही, पण आत्ता माझ्या आयुष्यात जे काही घडतंय या परिस्थितीत शहाणपणा कसा शिकवायचा नाही कळत आहे मला. तर आई म्हणतात, हो रे सोन्या, माहिती आहे मला, पण हे बघ बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, हे बघ बदलतील हे दिवस, सगळं ठीक होईल, असं चाललंय बोलणं. आणि आता ह्या दोघं बोलताना ना सीमा आली तिकडनं, त्यामुळे दोघं एकदम की नाही पाठ फिरवतात. सीमा एकदम विचारते येऊन काय झालंय असं म्हणून. आणि मग आई आणि समीर दोघं पाठी म्हणजे डोळे पुसतात. समी सीमा म्हणते, एवढ्या कुठल्या गंभीर विषयावर चर्चा सुरू आहे तुमची. आणि मग त्याच्यानंतर आई मागे वळून म्हणतात, आपले अश्रू पुसतात, म्हणतात, छे ग, चर्चा काय करणार आम्ही? अगं समीरला ना जरा पोटात जळजळल्यासारखं वाटत होतं, दुपारचं जेवण बहुतेक त्याला जास्ती झालंय, तर मी विचार करून देत होते की त्याला काही काढा करून देऊ का ओवा देऊ असा विचार करत होते. हो ना रे असं म्हणून समीरला विचारतात. तेवढ्यात सीमा लगेच म्हणते ओवा आणि काढा ऐकल्यानंतर म्हणते समीर काही गरज नाही आहे, चल मी तुला गोळी देते, गोळी घेतली ना की तुला बरं वाटेल. मग आई पण लगेच शांत होतात आणि म्हणतात ठीक आहे दे तू त्याला गोळी असं म्हणून लगेच आई गप्प बसतात. समीर जा जा बाळा गोळी घे जा असं म्हणून समीरला पाठवून देतात बरं का. समीर सीमाशी न बोलता न बघता तिकडनं निघून जातोय आईने सांगितल्यावर. मग आईसुद्धा आपलं काम करायला लागतात तिकडे. आणि समीर गेल्यानंतर सीमा आपल्याच विचारात आहे आणि ती म्हणते नक्कीच काहीतरी लपवताय तुम्ही माझ्यापासून, तुम्ही मला ना माझ्याच नवऱ्यापासून इथे लांब करताय, माझ्याच नवऱ्यापासून तुम्ही मला तोड. आणि म्हणते मनामध्ये की नाही मी त्याला तुमच्या विरुद्ध भडकवलं ना तर नावाची नाही मी सीमा समीर किल्लेदार असं म्हणते आणि स्वतःशीच इथे खुनशी असते. आणि आई सीमाकडे बघून म्हणजे हसल्यासारखं करतात. तर सीमा बघा काय विचार करते, अगं सीमा याच आईने तुझ्या नवऱ्याला वाचवले, तुझ्या नवऱ्याला निराशेतून बाहेर काढले आणि तू बघ काय करतेस, आईला मुलापासून तोडायचा विचार करतेस. बघूया सीमाचा हा प्लॅन सक्सेसफुल होतोय का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आता सिरियलला आणखीन एक वेगळं वळण मिळणार आहे, कारण घमंडे इथे सीमाला फोन करून सांगतायत की तुमच्या बोरथळच्या घरासमोर बोर्ड लागला असेल आणि आत्तापर्यंत तुमच्या घरी फोन पण गेला असेल. आणि खरंच इथे भाऊ तो बोर्ड वाचून इकडे फोन करतायत आणि तुम विचारतायत तुम्ही बोरथळचं घर विकलं का, आधी यशा कुठे वगैरे विचारतात, पण बाबा तिथे नाही आहेत, त्यामुळे समीर आणि आईच दोघं जणं बोलतायत आणि आईंना आता धक्का बसला हे ऐकून. काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.